नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. झारखंडचे मुख्यमंत्री hemant soren यांना ईडीनं अर्थात सक्तवसुली संचालनालयानं नुकतीच अटक केली आणि एका विद्यमान मुख्यमंत्र्यांना अटक केल्यानं देशभरात या कारवाईबद्दल एकच चर्चा झाली. जमीन अधिग्रहण घोटाळ्याप्रकरणी hemant soren यांना अनेक वेळा ईडीनं नोटीस दिली होती, मात्र ईडीच्या या समनला hemant soren यांनी अनेक वेळा हुलकावणी दिल्यानंतरच ईडीनं त्यांना शेवटी अटक केली. या कारवाईनं मात्र झारखंडचं राजकारण पूर्ण बदललंय. आता hemant soren हे ईडीच्या कस्टडीत आहेत, तर झारखंडचे नवीन मुख्यमंत्री हे चंपाई सोरेन हे झाले. hemant soren यांच्या कारवाईनंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा arvind kejriwal यांना अटक होईल का याची. कारण arvind kejriwal यांनाही ईडीनं अनेक वेळा समन बजावलं आहे, मात्र वेळोवेळी kejriwal यांनीही ईडीला हुलकावणी दिली आहे. तथाकथित मद्यविक्री वितरण परवाना अर्थात दारू घोटाळ्यासंबंधात ईडीनं kejriwal यांना अनेक वेळा नोटीस दिली आहे. मात्र काल अर्थात 6 फेब्रुवारी रोजी ईडीनं kejriwal यांना पाणी घोटाळ्यासंबंधात नोटीस बजावली आणि त्यांच्या या संबंधितच 10 ठिकाणी छापेमारी सुद्धा केली. त्यामुळे ईडीकडून kejriwal यांना कधीही अटक होऊ शकते असं दिल्लीच्या मंत्री atishi Marlena यांनी म्हटलंय. तर kejriwal यांना का अटक होऊ शकते, नेमका कोणता घोटाळा त्यांनी केलाय हे पाहूयात. 2021 मध्ये दिल्ली सरकारनं दिल्लीत नवीन दारू विक्री परवाना धोरण लागू केलं. त्यानुसार परवाना विक्री सुरूही झाली. मात्र या परवाना विक्री प्रकरणी दिल्लीचे उपमुख्यमंत्री manish sisodiya यांच्यामार्फत तब्बल 338 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप ईडीनं केला होता. अनेकदा चौकशी करूनही मात्र ईडीला एक रुपयाही सापडला नसल्याची टीका आम आदमी पक्षाने तेव्हा केली होती. मात्र तेव्हापासून manish sisodiya हे ईडीच्या अटकेत आहेत. वारंवार याचिका दाखल करूनही सुप्रीम कोर्टानं manish sisodiya यांना जामीन नाकारला आहे. सिसोदिया यांच्यानंतर या प्रकरणी आम आदमी पक्षाचे खासदार sanjay singh यांचीही चौकशी झाली आणि त्यांनाही ईडीनं अटक केली. दरम्यान मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या विरोधातही ईडीला आता दारू घोटाळ्यासंबंधी पुरावे सापडल्याचं म्हटलं जातं. kejriwal यांनी मात्र भारतीय जनता पक्ष ईडीचा राजकारणासाठी वापर करतोय, त्यातूनच आपला छळ केला जातोय असं म्हटलंय. त्यामुळे आपण ईडीच्या नोटिसीला उत्तर न दिल्याचं kejriwal वारंवार सांगतायत. या प्रकरणी दिल्लीचं राजकारण आता मात्र चांगलंच तापलंय. आता ईडीला kejriwal यांच्या विरोधात पुरावे सापडल्यानं PMLA या कायद्याअंतर्गत ed kejriwal यांच्या विरोधात कारवाई करू शकते असं म्हटलं जातंय. अनेकदा चौकशीला बोलावल्यानंतरही kejriwal सहकार्य करत नसतील तर ed kejriwal यांच्या अटकेसाठी दिल्लीच्या कोर्टाकडून परवानगीही घेऊ शकते असं म्हटलं जातंय. जर असं झालं तर kejriwal यांना ईडीकडून अटक होऊ शकते. kejriwal यांना जर अटक झाली तर मुख्यमंत्री या नात्यानं जेलमधून ते सरकार चालवू शकतात का हे पाहावं लागेल. मात्र kejriwal हे जेलमधूनच दिल्लीचं सरकार चालवतील असं आम आदमी पक्षाचे प्रवक्ते सौरभ भारद्वाज यांनी म्हटलंय.
मात्र एखाद्या मुख्यमंत्र्याविरोधात चौकशी आणि काही कारवाई सुरू असेल तर कायद्यानं त्यांना या पदावर राहता येतं का, हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कदाचित जर kejriwal हे दोषी आढळले तर त्यांना आपल्या पदावर राहता येणार नाही असं कायदा सांगतो. मात्र हे ठरतं केवळ दोषी आढळलं तरच. कारण तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या विरोधात त्यांच्या अधिकच्या संपत्तीबद्दल 3 वर्षापर्यंत त्यांची चौकशी होत होती. चौकशीच्या काळात त्या मुख्यमंत्रीही राहिल्यात. मात्र या प्रकरणी जेव्हा त्या दोषी आढळल्या त्यानंतरच त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा मात्र द्यावा लागला होता. जर kejriwalांना अटक झालीच तर hemant soren यांच्यासारखंच राज्यपालांकडे त्यांना राजीनामा द्यावा लागेल. जर असं झालंच आणि ईडीनं kejriwalांना अटक केलीच तर मात्र kejriwal यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि kejriwal यांनी राजीनामा दिला तर त्यांच्या जागेवर आम आदमी पक्ष कुणाला मुख्यमंत्री करू शकतो हेही पाहावं लागेलच. किंवा दिल्ली सरकार कोसळेल की राष्ट्रपती राजवट लागेल हेही येणारा काळच सांगेल. मात्र वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.